जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
ओबीसी मधला. कारण जेव्हा जेव्हा सदावर्ते किंवा अजून कुणी भाजपच्या पेरोलवर काम करणारे जेव्हा म्हणतात की कैकाड्याचं काय होईल, घिसाड्याचं काय होईल, छप्परबंदाचं काय होईल, आम्ही त्यांच्यासाठी लढतोय, हे किती बदमाश आणि दुटप्पी लोक आहेत. या दुटप्प्यांनी एकदा उत्तर द्यावं की असं कोणतं कोणता असा मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघातनं एक छप्परबंद, सिक्कलगार, माकडवाला, अस्वलवाला, दरवेशी, रामोशी, बेरड, बेलदार, बेस्तर, कंजारभाट, लाडलक्ष्मी, नंदीवाला, फासेपारदी, पालपारदी, राजपारदी, गायपारदी, वैदू, चंदनवाला, एक आमदार झाल्याचं उदाहरण दाखवावं, एक मंत्री झाल्याचं उदाहरण दाखवावं, एक असा दाखवावा कुडमुड्या जोशी, पोपट जोशी की जो तुमच्या मंत्रिमंडळात बसलाय, जो एखाद्या मोठ्या महानगराचा महापौर आहे. कशाला आमच्या नावाने विनाकारण तुम्ही तुमची पोळी भाजताय? गोर गरीब जो ओबीसी आहे, जो मायक्रो मायनॉरिटीतला ओबीसी आहे, त्याचं कधीच भलं झालेलं नाही. आत्ता जो खेळ चाललाय तो कळसूत्री बाहुल्यांचा खेळ आहे आणि या कळसूत्री बाहुल्यांचे सूत्रधार फडणवीस आहेत, ज्यांना ओबीसींचे खरे प्रश्नच कळले नाहीत, ना इथल्या मायक्रो ओबीसींचे प्रश्न कळलेत. ते कळले असते तर मुख्य प्रवाहातल्या राजकारणामध्ये जो तळागाळातला मायक्रो ओबीसी आहे तो आला असता. लक्षात घ्या, जी आर आणि कायद्यामध्ये फरक असतो. आरक्षणाचा कायदा होणं, तो कायदा पार्लमेंटमध्येच होऊ शकतो आणि त्या संदर्भाने तशी सगळी घडामोड घडली पाहिजे. काल जो केलेला आहे तो जी आर आहे. एकीकडे जर आपण जी आरचाही विचार केला तर सातारा, औंध, हैदराबाद अशा सगळ्या गॅझेटियर्सचा विचार करणं अपेक्षित होतं. मात्र त्यांनी फक्त हैदराबाद गॅझेटियर एवढंच म्हटलेलं आहे. त्यातही एकोणीसशे अकरा एकोणीसशे एकवीस हा जो तारखांमधला जो खोडसाळपणा आहे तोही फार महत्त्वाचा आहे. जी आरला कधीही चॅलेंज होऊ शकतं. आणि विशेष म्हणजे काल आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर तात्काळ लगेचच मंत्रिमंडळात सत्तेत असणारे भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील यांनी स्टेटमेंट दिलं आणि त्यांनी असं सांगितलं की या जी आरला कधीही चॅलेंज करता येऊ शकतं आणि जी आर काढला म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्र मिळतील असं नाही. हे सत्ताधाऱ्याच्या मंत्र्याचं म्हणणं असेल किंवा मराठा आंदोलनाच्या दरम्यान ते आंदोलन जवळून हाताळणाऱ्या योगेश केदारांचं म्हणणं, ते नाकारून चालणार नाही. महत्त्वाची गोष्ट अशी की जर हा ऐतिहासिक क्षण आहे असं आपण गृहीत धरू की खूप दिवसांचा मराठ्यांचा लढा होता आणि हा ऐतिहासिक क्षण आहे, तर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं फडणवीस, पवार किंवा शिंदे यांनी टाळलं का? हे तीनही माणसं या ठिकाणी हजर राहत नाहीत याचा अर्थ उद्या जर काही कमी अधिक झालं तर आपण जबाबदारी झिडकारायला मोकळे आहोत. अशा पद्धतीने हा जो कालचा जी आर काढला, एका हाताने सरकारने जी आर द्यायचा, दुसऱ्या हाताने सदावर्तेसारख्या माणसांना लावून देऊन त्या जी आरला कोर्टात चॅलेंज करायचं, याला काही अर्थ उरत नाही. परंतु मराठा आरक्षणाच्या निमित्ताने अत्यंत प्रामाणिकपणे लढलेल्या सगळ्या आंदोलकांचं अभिनंदन कौतुकास्पद आहे. मात्र पुन्हा एकदा कालच्या जी आरच्या निमित्ताने वाशीची पुनरावृत्ती झाली हे अत्यंत गांभीर्याने आणि जबाबदारीने नोंदवावंच लागेल. फक्त आणि फक्त यातनं काय साध्य झालंय तर यातनं एवढं एकच गोष्ट साध्य झाली की देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना सुंदरपैकी मुंबईत आधी येऊ दिलं, मुंबईमध्ये मराठ्यांचा संताप वाढू दिला, त्यानंतर जाणीवपूर्वक खोडसाळपणाने मराठा आंदोलकांचे वावरतानाचे व्हिडिओ प्रसारित केले. विशेष या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी काही भाजपाचे लोक गमछा रुमाल घालून मध्ये घुसवले गेले, जेणेकरून आंदोलन बदनाम होईल, आंदोलनाची सहानुभूती कमी होईल. दुसरीकडून कोर्टाची ऑर्डर आणि त्यानंतरचं सायकोलॉजिकल प्रेशर या सगळ्या घटना बघता देवेंद्र फडणवीसांनी कूटनीतीने मराठा ओबीसी ही गावगाड्याची वीण उसवण्यामध्ये काल पुन्हा एकदा यश प्राप्त केलेलं आहे. आणि याचं श्रेय जे म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जे श्रेय दिलं जाते आणि भाजपच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने काल एक चित्र रंगवायचा प्रयत्न केला की जे मराठा मातब्बर नेत्यांना जमले नाही ते फडणवीसांनी करून दाखवले, याचा दुसरा स्पष्ट अर्थ आहे की भाजपाचे सगळे नेते एका अर्थाने अजित पवार आणि विशेषतः एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी करत आहेत. कारण एकनाथ शिंदे वाशीला छत्रपती शिवरायांच्या पायाशी शपथ घेऊन ज्या पद्धतीने मागे फिरले होते ते बघता एकनाथ शिंदेंना जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं असं म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा नेतृत्वांना मोडीत काढण्याचं काम या निमित्ताने केलं जातंय. मला आश्चर्य वाटतंय की एवढं मोठं स्टेटमेंट भाजपच्या लोकांकडून येत असताना शिंदेंच्या बाजूने एकही शिंदेंचा मंत्री, प्रवक्ता, आमदार, खासदार बोलत नाहीये. अजितदादांच्या बाजूने एकही मंत्री, आमदार, खासदार, प्रवक्ता बोलत नाहीये. हा सरळ सरळ संदेश आहे की इथले सगळे मराठा नेते झिरो झालेले आहेत का? हा सरळ सरळ संदेश आहे की देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या लोकांवर कुरघोडीचं राजकारण करत एक हाती मी आंदोलन हाताळू शकलो हा मेसेज द्यायचा प्रयत्न केलाय. मात्र हा मेसेज दोन अडीच महिनेच शिल्लक राहील. अडीच महिन्यानंतर या जी आर मधला फोलपणा काय तो लक्षात येईल, पण तोपर्यंत दुर्दैवाने फडणवीसांनी इलेक्शन आपल्या बाजूने वळवलेलं असेल का ही सुद्धा भीती आहे.
मात्र या आंदोलनामध्ये दुसरी एक आणखी बाजू बघायला अशी भेटलेली आहे की सत्तेमधलेच असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, मात्र ते समोर दिसले नाहीत. दुसऱ्या बाजूने बघायला गेलं तर दुसऱ्यांदा जे आहे ते देवेंद्र फडणवीसच्या मुख्यमंत्रीपदाच्या अनुषंगाने एकोणीसमध्ये आणि आत्ता पंचवीसमध्ये मराठ्यांच्या पहिल्यांदा एकोणीसमध्ये आम्ही आरक्षण दिलं आणि आता काही मागण्या ज्या ते पूर्ण केलं असं म्हणून कार्यकर्ता जल्लोष होत आहे. या दोन्हीमध्ये संभ्रम.
नाही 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 एक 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 लक्षात घ्या की शिंदेचे किंवा अजित पवारांचे जे लोक आहेत या लोकांनी आंदोलनासाठी काय केलं काय नाही हा अलिहिदा विषय. आत्ता ज्या वेळेला भाजपचे सगळे नेते, आमदार, खासदार असं सांगत फिरायला लागले की जे केलं ते फडणवीसांनी केलं, पण जे केलं ते फडणवीसांनी केलं हे एका अर्थाने चांगलं आहे, कारण फडणवीसांनी काय वाटोळं केलं हे दोन महिन्यांनी लक्षात येईल. पण जे केलं ते फडणवीसांनी केलं असं ज्या वेळेला म्हटलं जातंय त्यावेळेला अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे नाकर्ते आहेत, हे भाजपा पुन्हा पुन्हा ठसवण्याचा प्रयत्न करते. मला आश्चर्य वाटते की एकनाथ शिंदेकडून लाभ मिळवलेले एकनाथ शिंदेचे ते सगळे चाळीस पन्नास शिलेदार अजित पवारांमुळे गलेलठ्ठ झालेले आणि कर्जमुक्त आणि दोषमुक्त झालेले प्रफुल्ल पटेल असतील किंवा सगळे, हे कुणीही यावरती चकार शब्द काढत नाहीये. एका अर्थी या सगळ्यांनी गिव्हअप केले का, हे सरेंडर झालेले आहेत का, की भविष्यात जर अशी कधी परिस्थिती निर्माण झाली तर हे ज्यांनी मूळ उद्धव ठाकरे किंवा मूळ शरद पवार या दोघांना धोका दिला ते आता सगळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही धोका देऊन भाजपमध्ये मर्ज व्हायला तयार होतील का, अशी परिस्थिती आहे.
मग असं वाटतं का की सरकारला अशा पद्धतीने जी आर देणं कितपत योग्य आहे आणि मग जर जी आर देऊन येण्यात आहे लॉलीपॉप वगैरे प्रकार.
नाही, हे बघा, सरकार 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 त्यांच्या त्यांच्या टॅक्टिस करत असतं. मुळात सरकारने एखादा जी आर दिल्यानंतर तो जी आर तपासून घेतला पाहिजे. पंधरा मिनिटात जी आर तपासला जात नाही हो. इतके दिवस गेले, अजून एक रात्र गेली काही बिघडत नाही, पण तो तज्ज्ञांकडून तपासून घेणं करणं सगळं गरजेचं. मी पुन्हा पुन्हा सांगते आपल्याला, जी आर आणि कायदा याच्यात फरक आहे. आरक्षणाचा अहो इथे कायद्याला चॅलेंज केलं जातं साहेब. एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकाला इथे चॅलेंज केलेलं आहे, त्याच्यावर जेपीसी बसवलेली आहे. आणि तुम्ही जी आर जी आर तर कधीही कोर्टामध्ये चॅलेंज केला जाऊ शकतो आणि तो कोर्टात उडणार नाही कशावरून. बरं, तो जी आर पण फक्त एका गॅझेटियर पुरता आहे. त्यामुळे जे अत्यंत प्रामाणिकपणे आंदोलन करणारे लोक आहेत त्या लोकांची फसवणूक केलेली आहे. त्या लोकांना आत्ता कदाचित ही गोष्ट कळणार नाही. कदाचित आत्ता मी हे सगळं बोलल्यानंतर तुमच्या व्हिडिओच्या खाली कमेंटचा पाऊस पडेल आणि तो निगेटिव्ह पडेल, ट्रोल करण्यात धन्यता मानतील. परंतु तुम्ही ट्रोल केलं तरी परिस्थिती बदलणार नाही. दोन महिन्यानंतर कळेल की या जी आरमध्ये फुलपणा काय आहे तो.
हा जी आर म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत. जिसकी जितनी संख्या संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी.
हाच नियम लावला पाहिजे. आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. हे देणारे कोण आहे? आमचे नोकर आहेत की या एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय? जरांगे पाटलांचा बिचाराचा त्याग मोठा आहे, पण त्यांना आम्ही रडून सांगितलं होतं फोन करून की तुम्ही हे बरोबर करत नाही, मराठ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, तुझ्या पण तब्येतीचं नुकसान होणार आहे. या जी आरचा सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी, म्हणजे जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे. आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे. हे जे तुम्हाला कबूल केलंय आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणार नाही. आणि त्यामुळे हा जी आर बघून मी तर हतबल झालो. ज्या ब्राह्मणवादी ताकदीने आम्हाला हजारो वर्ष पायदळी तुडवलं, आम्ही त्यांचंच तीर्थ घेतो आणि त्यात मराठी फार पुढे आहेत. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठले तेहतीस कोटी देव, कायम तुम्हाला काल्पनिक जगात ठेवून तुम्हाला मूर्ख बनवण्याचं काम ज्यांनी हजारो वर्ष केलं, जी आर काढून त्यांनी हेच काम केलेलं आहे. कायदेशीर आरक्षण जर द्यायचं असेल तर ते केंद्र आणि राज्य मिळूनच देऊ शकतं. दोन्हींचे पॉवर असे आहेत की ते एकमेकाला सोडून होऊ शकत नाही.
प्रकाश आंबेडकर साहेबांना विनंती आहे माझी, साहेब आमच्या गरीब मराठ्यांसाठी पुढे या. जी काय तुमच्याकडे तरतूद असेल की मराठ्यांना आरक्षण कट कसं भेटू शकतं हे आमच्यासाठी तुम्ही पुढे या. तुम्हाला मी पदर पसरून हात जोडते तुमच्या पुढे. प्रकाश आंबेडकर साहेब, या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करते की तुमच्यासारख्या अभ्यासू आणि विद्वान माणसांची आज मराठ्यांना गरज आहे. कशा पद्धतीमध्ये त्यांना आरक्षण भेटू शकतं हे तुम्ही सरकारला सुचवा आणि मराठ्यांच्या पदरात पाडा. ह्या विकृत माणसाने समाजाची दिशा आणि दशा बदलून टाकली. त्यामुळे तुमच्यासारख्या विद्वान लोकांनी पुढे येऊन मराठ्यांना काहीतरी द्यावं अशी मी विनंती करेल. जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळू द्यावं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.